अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या विटा आणि परिसरातील लोकप्रिय न्यूज चॅनल Kranti News Marathi यांना पहिल्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रुद्र कॉम्प्युटर, सावरकर नगर, सावरकर रोड, विटा. आमच्याकडे नवीन आणि जुने कॉम्प्युटर्स, लॅपटॉप आणि प्रिंटर्स, CCTV इत्यादी प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. रुद्र कॉम्प्युटरची स्पेशल ऑफर, रुपये 7,999 पासून नवीन कॉम्प्युटर उपलब्ध. प्रोप्रायटर प्रसाद चोथे, मोबाईल नंबर 8007987111.
लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. आळसंद येथे जमली मोठी गर्दी. आळसंद तालुका खानापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्र आळसंद येथे लोकनेते राजाराम बापू पाटील स्मृती प्रित्यर्थ आयोजित सर्वरोग निदान व उपचार शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. दंतरोग, नेत्ररोग, ECG काढणे, रक्तलघवी तपासणी अशा विविध सोयींसह सर्वरोग निदान व उपचार शिबिराला आळसंद व परिसरातील रुग्णांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. गरीब गरजू रुग्णांनी मोठी गर्दी केली व शिबिराचा लाभ घेतला. शिबिराचे उद्घाटन लोकनियुक्त सरपंच आळसंद गावचे अजित भैया जाधव यांच्या हस्ते झाले. यावेळी तालुका आरोग्य विस्तार अधिकारी, पंचायत समिती विटा खानापूर श्री के. डी. कदम यांनी शिबिर आयोजनाचा उद्देश स्पष्ट करून 100 दिवसीय क्षयरोग व कुष्ठरुग्ण शोध मोहीम याबाबत सविस्तर माहिती दिली. क्षयरोग, कुष्ठरोग चिन्ह, लक्षणे सांगून टीबी मुक्त भारत करण्यासाठी शासन करीत असलेल्या प्रयत्नांची माहिती दिली. तसेच सध्या सुरू असलेल्या कुष्ठरुग्ण शोध मोहिमेसाठी घरी येणाऱ्या आरोग्य कर्मचाऱ्यांना सहकार्य करण्याचे आवाहन करून क्षयरोग, कुष्ठरोग हद्दपार करण्यासाठी सर्वांनी सहभाग नोंदवावा अशी अपेक्षा कदम यांनी केली. यावेळी सरपंच अजित उर्फ अभिनंदन जाधव, सर्व ग्रामपंचायत सदस्य, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अशोक लवटे, श्री हंगरंगे, सर्व CHO, HA, ANM, MPW, गटप्रवर्तक, आशा स्वयंसेविका व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. आभार आरोग्य सहाय्यक अशोक शिरगावकर यांनी मानले. या शिबिराचा 335 रुग्णांनी लाभ घेतला. सर्व प्रकारच्या तपासण्या होऊन उपचार, मार्गदर्शन व बहुतांशी औषधेही मिळत असल्यामुळे या शिबिराचा खूप चांगला लाभ गोरगरीब गरजू रुग्णांना झाला, अशी प्रतिक्रिया अनेक शिबिरात सहभागी रुग्णांनी व्यक्त केली. या आरोग्य शिबिराबद्दल असं परिसरातून समाधान व्यक्त होत आहे. बातमी संकलन विजय ताळेकर, Kranti News, vita.